श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला आज दीप अमावस्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. दीप अमावस्या कशी साजरी करायची ते तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर दीप अमावस्या आपण जे आपलं मंदिर आहे, देवघर आहे, त्याच्या बाजूलाच करायचे. पूर्व दिशेला एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती लाल कपडा टाकायचा, अंथरायचा. त्यानंतर त्याच्यावरती गहू किंवा तांदूळ, तुमच्याकडे जर गहू असेल तर गहू गहू ठेवू शकता किंवा तांदूळ ठेवायचं. आणि जे आपल्या घरात जेवढे दिवे आहेत, चांदीचे म्हणा, पितळ्याचे म्हणा किंवा मातीचे म्हणा, ते दिवे सगळे स्वच्छ साफ करून घ्यायचे, त्याच्यामध्ये वाती घालायच्या. आणि तुमच्या घरी जर तेल आहे, म्हणजे जे देव तुम्ही देवासाठी ते तेल वापरता ते घालू शकता किंवा तिळाचं तेल असं ते घालू शकता. तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल तर तुपाचा दिवा पण तुम्ही लावू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला वात नाही घालायची, फुलवात असते ती घालायची, फुलवात एक घालायची आणि जी वात तुम्ही दिवा लावता त्याच्यामध्ये दोन वाती करून एक वात लावायची असते आणि तुपाच्या वातीमध्ये फक्त फुलवात लावायची असते. उजव्या साईडला आपण बसतो त्याच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा लावायचा असतो आणि डाव्या साईडला फुलवातीचा दिवा, सॉरी डाव्या साईडला आपण तेलाचा दिवा लावायचा असतो. आणि त्या दिव्यांच्या खालती आपल्याला तांदूळ आणि ते तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत. आणि प्रत्येक दिव दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि फुलं अर्पण करायची आहेत. आणि पाटाच्या कडेने जो चौरंग आहे त्याच्याकडे तुम्हाला रांगोळी काढायची, जसं आपण पूजा करतोच त्या प्रकारे करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. तो नैवेद्य तुमच्या घरी जो अवेलेबल आहे तो ठेवू शकता. शिरा खीर तुम्ही काही करू शकता किंवा फळ असेल तर फळ ठेवू शकता किंवा अगदी साखर साखर ठेवलं तरी चालेल, साखर पाणी ठेवलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त जी तुम्ही पूजा करणार ती मनोभावे करा, बस एवढंच. आणि त्यानंतर एक मंत्र बोलायचा आहे दीपोत्सवचा, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि त्यानंतर तुमच्या घरातले सगळे जर आरती करणार, आरती करायची आहे सगळ्यांनी, म्हणजे दीपोत्सव साजरा करायचा आहे, दीपामावस्या साजरी करायची आहे, त्यासाठी आरती करायची आहे. आणि ती आरतीसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते मी तुम्ही वाचू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला कणकेचे दिवे जर करायचे असतील, ते काही कंपल्सरी नाही आहे, तुमची इच्छा, जर तुम्हाला कणकेचे दिवे करायचे असतील तर तुम्ही अकरा करू शकता किंवा सहा करू शकता, दिवे करायचे आहेत. आणि ते दीपोत्सवमध्ये ते पण तुम्ही मांडू शकता, ताटामध्ये ठेवू शकता, ते पण आहेच. आणि दुसरं म्हटले आपल्याला आपल्या जे घरात लहान मुलं आहे त्यांचं औक्षण करायचं असतं. जसं आपण बड्डेला बाळा मुलांचं औक्षण करतो, हळद कुंकू लावतो, अक्षता होतो आणि जसं करतो तसं औक्षण करायचं असतं. देव आपल्याला दिव्याच्या ज्योतीतूनच पाहत असतो. कोणतीही पूजा किंवा साधना ही दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. आपण जेव्हा कोणतंही शुभकार्य करतो किंवा कोणती पूजा करतो, काही करतो, तेव्हा दिवा लावलेला असतो. तसंच असं तेव्हा तसंच आपण दरवर्षी दररोज दिवा लावतोच, तोच वर्षातून एकदा दीपोत्सव साजरा करत असतो. दीप अमावस्या तीच आहे आज, त्यामुळे तुम्हालाही करायचा आहे. ही पूजा दीप अमावस्या आपल्याला संध्याकाळी करायची आहे, म्हणजे सूर्यास्तानंतर साडेसात पाच सहा नंतर तुम्ही केव्हाही करू शकता. दुपारी केलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. पण संध्याकाळी केली कसं छान वाटतं, दिवे दिवे लावले असतात आणि त्याचा खूप प्रकाश पडतो आपल्या आमच्या घरामध्ये आणि खूप छान असं वाटतं, दि दिवाळीसारखं सेम वाटतं. खरंच खूप छान वाटतं. मी लावून बघा, करून बघा ही पूजा. जेव्हा आपण एवढे एकत्र दिवे एक, एक एकत्र दिवे एका पाटावरती मांडतो तेव्हा खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. जे आपण बनवलेले आहेत कणकेचे दिवे ते तुम्ही गाईला देऊ शकता.
किंवा ते म्हणजे एक झाड झाड असेल तर झाडाच्या खाली ते ठेवू शकता, की त्यामुळे मुंग्या खातील ते, किंवा तुम्ही ते पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, त्यामुळे ते फिश असतील, जे मासे असतील ते पण खाऊ शकतील. मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीची पूजा तुम्हाला सांगितली आहे. काही असं जास्त लांबट काही सांगितलं नाही की उगाच नको ते काही सांगितलं नाही, जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढं सांगितलेलं आहे. सर्वांच्या घरी सुख शांतीचे लक्षदीप सदैव तेवत राहावं हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.